नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये Explore with Amey. मित्रांनो, आज आपण भारतामध्ये सगळ्यात प्रसिद्ध आणि आधुनिक असणाऱ्या वंदे भारतचा प्रवास करणार आहोत. हा प्रवास आपण बेंगलोर टू गोवा असा करणार आहोत. तर या ट्रेनमध्ये काय खासियत आहे, या ट्रेनमध्ये कोणकोणते कोचेस आहेत, काय सुविधा दिल्या जातात, ते आपण सगळ्या गोष्टी पाहणार आहोत. चला तर मग आपण प्रवास स्टार्ट करूयात. मित्रांनो, हा एक्झिक्युटिव्ह क्लास आहे, ज्यामध्ये आपल्याला जास्तीची लेग रूम आणि कम्फर्ट आणि तसेच प्रीमियम मील्स आणि सर्व्हिस प्रोव्हाइड केली जाते. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, हे सीट्स वगैरे पण रोटेट होतात. Rotate like this, 360 rotation आहे चेअरमध्ये, you can see. मित्रांनो, सीट तर खूप कम्फर्टेबल वगैरे आहेत आणि तुम्हाला फूट रेस्ट करण्यासाठी पण दिलेले आहे. तुम्ही पाहू शकता, इथे तुम्ही फूट तुमचे रेस्ट करू शकतात. हे खालीवर होत आहे, याची हाईट सुद्धा तुम्ही ऍडजस्ट करू शकतात. मित्रांनो, आता जसे प्लेन मध्ये आपल्याला ट्रे वगैरे असतात, काही प्लेट वगैरे ठेवून खाण्यासाठी, तर ते आपण पाहूयात वंदे भारतमध्ये पण काय सिस्टीम आहे. तर असं तुम्ही हे बाहेर काढू शकतात आणि त्याला एक्सपांड करू शकतात आणि तुमचं काही फूड वगैरे असेल ते ठेवू शकतात. मित्रांनो, ट्रेन चालू झाल्यानंतर आपल्याला असं हे welcome drink, welcome drink म्हणण्यापेक्षा आपल्याला पाण्याची बॉटल दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, या ट्रेनची एक खासियत म्हणजे आपल्याला सीटवर बसल्यानंतर अशा ह्या मोठ्या मोठ्या विंडो दिसतात आणि यातून दिसणारा जो नजारा आहे तो खरंच बघण्यासारखा असतो. आपण आता बेंगलोर गोव्याला जात आहोत आणि बाय रोड तर हा रस्ता खूप छान आहेच, पण आपण आज ट्रेनने प्रवास करणार आहोत. तर तुम्ही खिडक्यामधून पाहू शकता किती छान व्ह्यू दिसतोय आपल्याला. तर मित्रांनो, वॉटर बॉटल आपल्याला ठेवण्यासाठी त्यांनी खाली ऍक्च्युली हे ठिकाण दिलेले आहे, असं तुम्ही पाहू शकता. इथे वॉटर बॉटल तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला इथे हे जे कंपार्टमेंट आहे ते ठेवण्याची काही गरज नाही. Please take this out. मित्रांनो, आपल्याला इथे ट्रेनमध्ये पेपर पण दिले जातात वाचायला.
All English paper, all English आहे. मित्रांनो, आपल्याला कन्नड पेपर दिलेला आहे. आपल्या कन्नड पेपर सोबत इंग्लिश पेपर सुद्धा पाहायला मिळतात. The Hindu paper दिला आहे.
So can we start reading?
अन्न पन्न कन्ना कन्ना.
Not reading is
What is this?
Refreshing white.
मित्रांनो, आपल्याला रिफ्रेशिंग वाईप्स पण देत आहेत. रिफ्रेशिंग वाईप्स आहेत, टिश्यू पेपर सारखे असतात.
Guys, come for
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, जर ऊन वगैरे येत असेल तर आपल्याला असे पडदे देखील आहेत. आमचे मॅनेजर दाखवत आहेत तुम्हाला. See, this is something new. तसेच संध्याकाळच्या वेळी आपल्याला इथे रिडिंग लॅम्प्स वगैरे दिलेले आहेत. ते ऑन टच केले की रिडिंग लॅम्प्स ऑन होतात. तर मित्रांनो, आता आपल्याला ब्रेकफास्ट आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. ब्रेकफास्ट मध्ये आपल्याला कॉर्नफ्लेक्स, शुगर आणि याच्यामध्ये दूध वगैरे टाकून देतील. Now they are pouring the milk, cornflakes there. It's good. मित्रांनो, सीटच्या खाली चार्जिंगसाठी असे पॉईंट दिलेले आहेत. इथे तुम्ही 3 पिन चार्जर तसेच USB cable connect करू शकतात. मित्रांनो, नॉर्मल गाड्यामध्ये तुम्ही पाहू शकता जनरली चेन सिस्टीम असते, पण इथे जर तुम्हाला गाडी थांबवायची असेल इमर्जन्सी मध्ये तर तुम्ही हे अलार्मचं इथे एक बटन दिलेलं आहे, ते दाबू शकतात. मित्रांनो, हा एक नवीन कोच आहे, पाहू शकतात. 3x2 coach आहे हा. This is fully empty. आणि इकडे जर मिडलला आलात, जर ते कोचच्या एकदम जे मिडलमध्ये सीट आहेत तर तिथे आपला हा टेबल पाहायला मिळतो, पाहू शकतात. फेसिंग सीट्स आहेत, असा हा टेबल भेटतो आपल्याला. आणि या कोचमधले जे सीट्स आहेत ते मुव्हिंग नाही आहेत, 360 रोटेशन नाही आहे, फिक्स सीट्स आहेत हे.
मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर, इथे आपल्याला ट्रेन कोणकोणत्या स्टेशनवर थांबणार आहे, सध्या कोणत्या स्टेशनवर उभी आहे ते दिसतंय. कोणतं स्टेशन पास केलं आहे ते आपल्याला ऑरेंज कलरमध्ये दिसतं. ज्या स्टेशनवर ट्रेन आता थांबली आहे ते पिवळ्या कलरमध्ये आहे आणि पुढचे जे स्टेशन आहे ते आपल्याला ब्ल्यू कलरमध्ये दिसतात. सोबतच ती ट्रेन त्या स्टेशनला कोणत्या टाइमला पोहोचेल ते पण दिसतं आपल्याला आणि नेक्स्ट स्टॉप किती किलोमीटर अंतरावर आहे, आजची डेट काय आहे, आजचा टाइम काय आहे, ही सगळी इन्फॉर्मेशन आपल्याला इथे दिसते. ट्रेनची पॅन्ट्री तुम्ही पाहू शकता. हॉट वॉटर बॉयलर पण आपल्याला पाहायला भेटते. डस्टबिन्स आहेत. ट्रेनमध्ये खूप ठिकठिकाणी असे आपल्याला CCTV कॅमेरे देखील पाहायला मिळतात. मित्रांनो, तुम्ही वॉशरूम पाहू शकता. मित्रांनो, वॉश बेसिन मध्येच टॉयलेटमध्ये आपल्याला हे वॉश बेसिन देखील पाहायला मिळते आणि सोबतच हँड ड्रायर देखील आहे आणि एक सोप डिस्पेन्सर देखील आपल्याला इथं पाहायला मिळतं. मित्रांनो, आता आपला ब्रेकफास्ट आलेला आहे. तर आपण ब्रेकफास्टमध्ये काय काय आयटम दिलेले आहेत ते पाहूयात.
आपल्याला ब्रेकफास्ट आणि लंचसाठी व्हेज आणि नॉनव्हेज असे ऑप्शन मिळतात, जे तुम्ही तिकीट काढताना बुक करू शकता.
आपण तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात ब्रेकफास्टमध्ये आपल्याला इडली वडा, शिरा, चटणी, सांबर आणि थोडासा डाळ राईस, त्यासोबतच हे रिफ्रेशमेंटसाठी एक आपल्याला ज्यूस दिलेला आहे, ॲपल ज्यूस, आणि सोबतच कटलरी आहे, त्याच्यामध्ये एक टिश्यू पेपर आणि चमचे वगैरे येतात. चला तर आपण पाहूयात. तर मित्रांनो, आपला जो इडली वडा वगैरे आहे तर त्याची क्वालिटी आपल्याला चांगली पाहायला मिळते. सांबर पण चांगले आहे, शिरा ओके ओके आहे आणि सोबत आपला डाळ राईस दिलाय तो पण ओके ओके आहे. ओव्हरऑल नाश्त्याची जी क्वालिटी आहे ती चांगली आहे.
You want some gravy? I got because I have not tasted.
आपल्याला ब्रेकफास्ट सोबतच हे मफिन्स सुद्धा दिलेले आहेत ॲज अ डिझर्ट म्हणून. मित्रांनो, ज्यांनी नॉनव्हेज ऑर्डर केला आहे तर त्यांच्यासाठी हा ब्रेकफास्ट आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ब्रेड आमलेट मिळते. What is this?
Veg cutlet.
Veg cutlet. This is French fries. This is some mix salad. That's all. So जर तुम्ही नॉनव्हेज ऑर्डर करत असाल तर it's a big no from Somesh. Don't go for the non-veg, at least for breakfast. We'll see what comes for the dinner.
Like what you have
मित्रांनो, आपला चहा पण आलेला आहे.
Hot water.
Hot water, याच्यातून आपण चहा वगैरे करू शकतो. सॉरी, कार्ड अमाऊंट दिलेला आहे. असे तर मित्रांनो, आता आपला लंच आलेला आहे. तर लंचमध्ये काय काय आयटम्स आपल्याला मिळत आहेत थालीमध्ये ते पाहूयात आपण. एक क्लोज लुक here. So इथे आपल्याला आलू मटर भेटते. इथे डाळ दिलेली आहे, डाळ तुम्ही पाहू शकता. त्यानंतर इथे राईस दिलेला आहे. त्यानंतर यामध्ये काहीतरी सब्जी दिसते, पनीरची सब्जी आहे. नाईस. याच्यामध्ये दही दिलेलं आहे असं. आणि याच्यामध्ये रोटी दिसते. आता टेस्ट करून पाहूयात आपण आहे चवीला.
That's it, this side, that's it.
आपण आता लंच करत आहोत. मी पाहतोय आलू मटरची भाजी ओके ओके आहे. बाकी जी पनीरची भाजी आहे ती एकदम चांगली आहे. राईस पण चांगला आहे. तर ओव्हरऑल जेवणाची क्वालिटी ही ॲव्हरेज आहे, थोडं तुम्ही एक्सपेक्ट करू शकता. मित्रांनो, लंच झाल्यानंतर आपल्याला डिझर्टमध्ये अमूलची आईस्क्रीम देखील मिळते, तर ते आपण आईस्क्रीम एन्जॉय करूया आता.
They are actually constructing one from India to Sri Lanka underwater.
हे शेवटचं मील आहे. आईस्क्रीम नंतर आता आपण उतरणार आहोत आपल्या स्टेशनवर. मित्रांनो, आईस्क्रीम दिल्यानंतर एक शेवटचं आपल्याला माउथ फ्रेशनर देखील इथे देण्यात येतं. Smile please. Thank you.
मित्रांनो, प्रवासाच्या शेवटी आपल्याला फीडबॅक फॉर्म देण्यात येतो. त्यामध्ये तुम्हाला ट्रेनमधील स्टाफ, स्वच्छता, जेवण आणि सुविधा कशा वाटल्या यांचा फीडबॅक द्यायचा असतो. तुम्हाला देखील वंदे भारतचा प्रवास आवडल्यास नक्कीच फीडबॅक द्या.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला वंदे भारतचा प्रवास पूर्ण झालेला आहे. तुम्हाला देखील वंदे भारतमध्ये प्रवास करायला आवडेल का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदाच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.